नमस्कार, मैं संगमित्रा आप सभी का स्वागत करती हूँ हमारे न्यूज चैनल khabar janta tak में। अफवाह नहीं, हकीकत बयां करते हैं हम। आइए देखते हैं आज की खास खबर।
एक तरुण, तडफदार, कर्तबगार, सुशिक्षित असा हा तरुण आहे. मला जेव्हा प्रथम भेटला हा तरुण, तेव्हाच मी त्याला म्हणालो, तुझ्यासाठी योग्य पक्ष हा शिवसेनाच आहे. राजकारणाची सुरुवात जर तुला करायची असेल सचिन, तर तुला माननीय उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली काम करावं लागेल आणि तुझ्या भागाचा विकास करून घ्यावा लागेल. सचिननी मला काही फोटो दाखवले. सचिनच्या कारखान्याच्या एका सोहळ्याला अमित शहा आले होते, उद्धवजी, अमित शहा गृहमंत्री असताना काय मोळीचा कार्यक्रम होता. आणि आज तो सचिन शिवसेनेच्या टीममध्ये सामील झालेला आहे. मी हे का सांगतो आहे, सचिन आपण सीए आहात आणि सीएला प्रॉफिट अँड लॉस चांगलं कळतो. Profit and loss, balance sheet ही सचिनला उत्तम कळत असल्यामुळे त्यांनी योग्य पक्षाचा प्रवास सुरू केलेला आहे. मी त्यांचं स्वागत करतो. मराठी तरुणांनी व्यवसाय करावा ही बाळासाहेब ठाकरेंची कायम इच्छा होती. उद्योगात पडावं, स्वतःची निर्मिती करावी, नोकरी करणारे राहू नका, ते नोकरी देणारे व्हा, असं बाळासाहेब ठाकरे म्हणायचे. नोकऱ्या द्या. आज सचिनकडे मला पाहिलं होतं असं वाटतं की बाळासाहेब ठाकरेंचं स्वप्न करणारा तरुण आहे, रोजगार देतो आहे, लोकांच्या कुटुंबांना आधार देतो आहे. हेच बाळासाहेबांचं स्वप्न होतं. नाहीतर तुमचे जे स्लिप बॉय होते इकडे, स्लिप बॉयच होते ना, या कारखान्याच्या गेटवर स्लिपा फाडत होते. स्लिपा फाडता फाडता हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी त्याला महाराष्ट्राच्या मंत्रिपदापर्यंत नेलं. उद्धवजींनी मंत्री केला आता पुन्हा. पण बहुधा पैठणची स्वाभिमानी माती आणि स्वाभिमानी रक्त त्याच्या धमन्यात नसावं, त्यांनी गद्दारी केली, बेमानी केली.
एका स्लीप बॉयला मंत्री करण्याची ताकद ही फक्त शिवसेनेमध्ये असू शकते. गेले असले तिकडे 50-50 खोक्यांसाठी, 50 खोके जरी घेतले तरी पैठणची जनता तुम्हाला परत निवडून देणार नाही, हे लक्षात घ्या. अजिबात नाही. या पैठण तालुक्याला फार मोठा इतिहास आहे. आज महाराष्ट्राची परिस्थिती आपण जी पाहतो आहोत, सर्वत्र अराजक माजलेला आहे. शेतकरी, कष्टकरी दुःखी आहे, हाहाकार आहे, अराजक आहे. इतिहास काळामध्ये अशाच प्रकारची परिस्थिती निर्माण झाली होती. छत्रपती शिवरायांच्या आधी या राज्याची जनता मरगळून पडली होती, दुबळी होऊन पडली होती. या महाराष्ट्राचं तेज हरपलं होतं. तेव्हा याच पैठणमधून एकनाथांनी आरोळी मारली होती, दार उघड बाये दार उघड. तेची पैठणची नगरी आहे. आणि आज या पैठणमधून उद्धवजी आपल्याला पुन्हा एकदा या महाराष्ट्राला जागं करण्यासाठी, या मराठवाड्याला जागं करण्यासाठी आम्ही इथे आलेलो आहोत. आज असंख्य तरुण इथे उपस्थित आहेत आणि महाराष्ट्र आज माननीय उद्धव ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाच्या अपेक्षेनं उभा आहे. ही सुरुवात आहे. मी पुन्हा एकदा उद्धवजींना इतकं सांगेन, जिथे जिथे गद्दारी झाली आहे, ते पैठण असो, संभाजीनगर असो, वैजापूर असो, या मराठवाड्यामध्ये
जुड़े रहिए हमारे साथ और देखते रहिए khabar janta tak. अफवाह नहीं, हकीकत से रूबरू कराते हैं। लाइक, सब्सक्राइब अवश्य करें. धन्यवाद.